सध्याच्या काळात वाढती गुन्हेगारी हा एक जागतिक प्रश्न आहे. यात भरपूर जण असे प्रश्न करतात की काय ज्योतिषशास्त्रानुसार एखादा व्यक्ती गुन्हेगार होईल की नाही हे सांगता येतं का? एखादा व्यक्ती खरंच पुढे जाऊन गुन्हा करणार असेल तर ते ज्योतिषशास्त्रानुसार सांगता येतं का? तर याचं उत्तर आहे हो. ज्योतिषशास्त्रात असे काही ग्रह आहेत जे ग्रह पुढे जाऊन व्यक्ती आरोपास पात्र होणार की नाही हे सर्व अतिशय सखोलरित्या पाहता येते आणि खूप सखोलतेने पाहून खूप बरोबर असा अंदाज त्याचा काढता येतो. व्यक्ती गुन्हेगारीच्या मार्गावर जाणार की नाही हे स्पष्ट रीतीने ज्योतिषशास्त्रात आपल्याला काढता येते. तर आज आपण ते शिकणार आहोत की कुंडलीतील कोणते ग्रह आपल्याला पाहायचे आहेत ज्यातून गुन्हेगार व्यक्ती ओळखला जाईल, कोणता व्यक्ती पुढे जाऊन गुन्हा करणार आहे असे ओळखता येईल. तर सर्वात पहिल्यांदा सर्वांना विनंती करतो, जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. मी आचार्य श्रीधर कुलकर्णी आपण सर्वांचे माझ्या चॅनलवर स्वागत करतो. आता आपण कुंडलीकडे पाहूया. तुमची स्वतःची कुंडली उघडून पहा. कुंडलीच्या आतमध्ये असलेली ग्रहस्थिती एकदा पडताळून पहा. ज्या व्यक्तीला आयुष्यात कधी ना कधी एखाद्या गुन्ह्याचा सामना करावा लागत असेल, जर एखादा व्यक्ती एखाद्या आरोपास पात्र होत असेल तर त्याच्या कुंडलीत तो कोणत्या योगावर जन्मलेला आहे हे पाहावं. विषकुंभ योगावर जन्मणाऱ्या भरपूर व्यक्ती वाईट मार्गाला जाताना दिसतात. काही व्यक्ती गुंडगिरी क्षेत्रात जाताना सुद्धा दिसतात. आता कुंडलीत पाहिले तर कुंडलीत जर सहाव्या स्थानात अंगारक योग बनलेला असेल, म्हणजे जसं की मंगळ आणि राहू यांची युती बनलेली असेल, तर असा जातक त्याच्या शत्रूच्या भीतीमुळे, त्याच्या नातेवाईकातील संपर्कामुळे आणि काही वाईट लोकांचा सहवास घडल्यामुळे गुन्हेगारी क्षेत्रात उतरताना दिसतो. कुंडलीतील पंचम स्थान सुद्धा पाहावे, कारण कुंडलीत पंचम स्थान म्हणजेच काही वेळा जर पंचम स्थान दूषित असेल तर शिक्षण ज्या जागेवर व्यक्ती घेत आहे त्या शिक्षणाच्या जागेवरूनच त्याच्या गुन्हेगारीला सुरुवात होते. जर पंचम स्थान एखाद्या पापग्रहाने दूषित झालेला असेल आणि त्या पापग्रहाचा शत्रुग्रह त्याच्यावर दृष्टी टाकत असेल तर त्यावेळेस व्यक्ती त्याच्या शिक्षण क्षेत्रातूनच गुन्हेगारीची सुरुवात करतो. त्याचबरोबर पंचम स्थान दूषित असण्याबरोबर जर सहाव्या स्थानात मंगळ असेल आणि तो मंगळ एखाद्या पापग्रहावर दृष्टी टाकत असेल, जो पापग्रह त्याचा मित्र असो किंवा शत्रू, तर अशा वेळेस व्यक्ती त्याच्या मित्रांच्या सहकार्याने गुन्हेगारी क्षेत्रात प्रवेश करतो. आता कुंडलीत असे योग भरपूर वेळा आपल्याला दिसतात की गुन्हेगारी क्षेत्रात व्यक्ती उतरलेला आहे. गुन्हेगारी क्षेत्रात व्यक्ती जाताना सर्वात अगोदर आपल्याला पाहावं हे लागेल की कुंडलीत मंगळ कसा आहे. गुन्हेगार व्यक्तींच्या कुंडलीत मंगळ खूप बलवान राहतो. अशा व्यक्तींच्या कुंडलीत आपण जर पाहिलं तर अशा व्यक्तींच्या कुंडलीत मंगळ युवा अवस्थेत दिसतो आणि हा युवा अवस्थेतील मंगळ घाईघाईत निर्णय घ्यायला लावतो आणि त्या घाईघाईत घेतलेल्या निर्णयामुळे कुठेतरी व्यक्ती गुन्हेगार म्हणून सिद्ध होतो. त्याचबरोबर कुंडलीतील आपल्याला 11वे स्थान पाहावे लागते. कुंडलीतील 11वे स्थान जर आपण पाहिले आणि त्या 11व्या स्थानात जर अंगारक योग बनत असेल किंवा ग्रहण योग बनत असेल तर अशा वेळेस अशा व्यक्तीला मित्राच्या संपर्कात जास्त राहू देऊ नये, कारण 11व्या स्थानात आपण मित्र, जवळच्या ओळखी आणि होणारे लाभ पाहत असतो. जर 11व्या स्थानात पापग्रह बसलेला असेल, ग्रहण योग झालेला असेल, अंगारक योग झालेला असेल तर अशा वेळेस व्यक्ती पैसा कमवण्यासाठी किंवा ओळखीच्या व्यक्तीला मदत करण्यासाठी किंवा एखाद्या मित्राच्या संगतीने गुन्हेगारी क्षेत्रात प्रवेश करतो. त्याला शिक्षा होणार की नाही हे पाहण्यासाठी 12वं स्थान पाहावं लागतं, कारण कुंडलीतील 12वे स्थान हे व्यक्तीला होणारी कैद, होणारी शिक्षा दर्शवते. अनेक वेळा आपण पाहतो की व्यक्ती गुन्हेगार नसतो, परंतु त्याच्यावर आरोप लावले जातात आणि त्याला कोर्ट कचेऱ्यामध्ये खेचले जाते. तर ही ग्रहस्थिती कधी बनते? ज्यावेळेस तुमच्या कुंडलीत 6व्या स्थानात सूर्य आणि शनी यांची युती बनलेली असेल आणि ते चंद्रावर किंवा इतरत्र पापग्रहावर 12व्या स्थानात दृष्टी टाकत असतील, आपल्या कुंडलीत 12व्या स्थानात एखादा पापग्रह बसलेला असेल तर अशा वेळेस व्यक्तीने काही वेळा गुन्हा न करता सुद्धा त्याच्यावर आरोप लावले जातात. कुंडलीत चंद्र किती बलवान आहे हे पाहणे सुद्धा यावेळेस खूप गरजेचे राहते, कारण ज्यावेळेस व्यक्ती एखादा गुन्हा करत असतो त्यावेळेस त्याच्यावर वाईट विचारांचा प्रभाव झाला आहे की नाही हे पाहण्यासाठी कुंडलीतील चंद्र आपल्याला पाहावा लागतो. कुंडलीतील चंद्र व्यवस्थित नसेल तर तो पूर्ण तऱ्हेने कुंडलीला बर्बाद करतो. जर कुंडलीत चंद्र मजबूत अवस्थेत नसेल तर त्यावेळेस व्यक्तीवर जवळच्या लोकांचा जास्त प्रभाव पडतो आणि त्या जवळच्या लोकांचा प्रभाव पडल्यामुळे व्यक्ती हळूहळू छोटे मोठे गुन्हे करू लागतो.
कुंडलीतील सर्व परिस्थिती आपण पडताळून पाहावी. जर काही अडचण आली तर कमेंटमध्ये स्वतःचा प्रश्न टाकावा. त्याचबरोबर जर तुम्हाला सशुल्क मार्गदर्शन हवं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा, तुमची नक्कीच मदत केली जाईल. त्याचबरोबर जर तुम्हाला आणखीन असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओत नवीन माहितीसोबत, अशाच नवनवीन विषयासोबत. धन्यवाद.